बातमी नागपुरातून नागपूरमध्ये ठाकरे गटाला धक्का बसला आहे माजी उपमहापौर सहा माजी नगरसेवक यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे मंत्री आशिष जयस्वाल यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश झालेला आहे माजी उपमहापौर आणि सहा माजी नगरसेवकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे नागपूर येथे मंत्री आशिष जयस्वाल यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश झालेला आहे येतील आणि जातील परंतु पक्षाचं सा काम सुरू असला पाहिजे परंतु शेवटी काही असलं तरी महानगरपालिकेमध्ये काही प्रमाणामध्ये आपले नगरसेवक निवडून आले पाहिजे यापूर्वी देखील अनेक नगरसेवक या ठिकाणी होते ते बहुतांश लोक या ठिकाणी शिवसेनेमध्ये आलेले आहे किंवा संपर्कात आहे आणि भविष्यामध्ये तुम्हाला तो चेहरा दिसेल की मोठ्या प्रमाणामध्ये अजून काही लोक शिवसेनेमध्ये प्रवेश घेतील महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सन्मानजनक जागात आम्हाला मिळून आणायचे आहे परंतु त्यासोबतच पक्षाची ताकद देखील नागपूर शहरामध्ये निर्माण करायची आणि त्यासाठी आपला आप प्रयत्न सुरू आहे